श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला महाशिवरात्री साजरी केली जाते. यावर्षी पंचांगानुसार महाशिवरात्री फाल्गुन कृष्ण चतुर्दशी तिथी सव्वीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजून आठ ते सत्तावीस फेब्रुवारी रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटापर्यंत असणार आहे. पूजा मुहूर्त पाहिलं तर महाशिवरात्री बुधवार सव्वीस फेब्रुवारी रोजी आहे. महाशिवरात्रीचे उपवास आणि पूजा त्याच दिवशी होणार आहे. आपण वर्षभरामध्ये जितके काही सोमवार करतो किंवा महादेवांची जी काही व्रतवैकल्य वर्षभरामध्ये करतो त्या सगळ्या व्रताचं पुण्य आपल्याला फक्त एक महाशिवरात्रीचे व्रत केल्यामुळे मिळतं. त्यामुळे प्रत्येकानेच महाशिवरात्रीचं व्रत आवर्जून केलं पाहिजे. ज्या मुला मुलींचा विवाह होण्यामध्ये अडचण येत नाही त्यांनी देखील महाशिवरात्रीचे व्रत करावे. यामुळे लवकरच त्यांना मनासारखा जोडीदार मिळू शकतो. तसेच सौभाग्यवती महिलांनी हे व्रत केल्यास सौभाग्य अखंड राहते अशी देखील मान्यता आहे. सव्वीस फेब्रुवारी रोजी महाशिवरात्रीचे व्रत करणाऱ्यांनी गुरुवार सत्तावीस फेब्रुवारी रोजी उपवास सोडावा. महाशिवरात्रीचा उपवास सोडण्याची वेळ सकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस ते आठ वाजून चोपन्न मिनिटापर्यंत आहे. या काळात तुम्ही उपवास सोडून उपवास पूर्ण करू शकता. महाशिवरात्रीचे व्रत घरातील लहान मुलं, स्त्रिया, पुरुष घरातील सगळ्यांनीच केले पाहिजे. आता महाशिवरात्रीचे व्रत किंवा उपवास जर तुम्ही करणार असाल तर या उपवासाचे नियम काय आहेत? तर महाशिवरात्री उपवासाच्या दिवशी सकाळी लवकर उठून पाण्यामध्ये काळे तीळ टाकून अंघोळ करावी. शक्य असल्यास गंगा स्नान करावे किंवा आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल मिक्स करून देखील तुम्ही आंघोळ करू शकता. शक्यतोवर ब्रह्ममुहूर्तात म्हणजे सूर्योदयाच्या दोन तास आधी, त्यानंतर सूर्योदय झाल्यावर सूर्यदेवाला अर्घ्य देखील अर्पण करावे आणि व्रताचा संकल्प घ्यावा. त्यानंतर नित्याची देवपूजा करावी. उपवासाचे इच्छित फळ मिळवण्यासाठी उपवासाच्या दिवशी शक्यतो फलाहार करून उपवास पकडावा. परंतु ज्यांना काही कारणास्तव फलाहार व उपवास करायचा नसेल तर ते फराळ करू शकतात, पण पांढरे मीठ वापरण्याऐवजी सैंधव मीठ वापरावे असे म्हटले जाते. शेवटी उपवास हा आपला श्रद्धा आणि भक्तीवर असतो. तुम्ही फलाहार करून उपवास करा किंवा फराळ करून, फक्त मनोभावे करा. मनातील इच्छा भगवान शिवशंकर नक्कीच पूर्ण करतील.
महाशिवरात्रीच्या दिवशी जवळपास असलेल्या मंदिरात नक्की जावे. महादेवाच्या मंदिरात गेल्यावर प्रथम नंदीचे दर्शन घ्यावे. नंदी हे वाहन प्रजापती दक्षाने शिवास दिले. त्याची भक्ती पाहून प्रथम तुझे दर्शन व नंतर माझे दर्शन असा नंदीला आशीर्वाद दिला. नंतर द्वारातील वीरभद्राचे दर्शन घेऊन गाभाऱ्यात जावे. दोन्ही हाताने पिंडीला स्पर्श करून टाळी वाजवून शंभो हर हर महादेव हा जयघोष करावा. महादेवांना पूर्ण प्रदक्षिणा घालू नये. पूजा बसून उत्तरेकडे तोंड करून करावी. उभं राहून पूजा करू नये. मातीच्या पंतीत आवर्जून दिवा लावावा. पंती ही आपण स्वतः न्यावी. बेलपान हे पालथे वाहावे. त्याचा दांडा आपल्यासमोर येईल असे बेलपान वाहावे. जर बेलपान मिळाले नाही तर मंदिरातील शिवपिंडीवरतील बेलपान घेऊन ते धुवून ते परत आपण शिवपिंडीवरती वाहू शकतो. त्याचबरोबर या दिवशी उपवासाचे देखील काही नियम सर्व महिलांनी पाळावेत, जेणेकरून या व्रताची संपूर्ण फलश्रुती तुम्हाला मिळेल. काही कारणास्तव जर उपवास करणं शक्य नसेल तर कांदा, लसूण, मांसाहार, दारू यासारखे तामसिक पदार्थांचे उपवासाच्या दिवशी सेवन टाळावे. उपवास करायचा असेल तरी देखील आणि जे उपवास करत नसतील त्यांनी देखील किमान शिवरात्रीच्या दिवशी या पदार्थांचे सेवन करू नये. उपवासाच्या दिवशी दिवसभर भगवान शिवांची मनोमन आराधना करावी. या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा देखील जप करावा. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्योर्मोक्षे अमामृतात. या महामृत्युंजय मंत्राचा देखील जप केल्याने आयुष्यातील दुःख संकट नष्ट होतात. त्यानंतर व्रताच्या दिवशी दिवसा झोपू नये. शास्त्रानुसार दिवसा झोपल्याने आपल्याला व्रताचे पूर्ण फळ मिळत नाही. पण ज्यांना काही शारीरिक त्रास असतील तर ते झोपू शकतात. जसं की आजारी व्यक्ती असतील, घरातील वृद्ध मंडळी असतील, अगदी लहान मुलं असतील तर ते झोपतात तर त्यांना शारीरिक त्रास होऊ शकतो, त्यामुळे ते झोपले तरी चालतील. पण घरातील इतर सदस्य जे सुदृढ आहेत अशा सर्वांनी दिवसा झोपण्याचं टाळावं. त्यानंतर महाशिवरात्रीचे व्रत काही जण निर्जला म्हणजेच काही न खाता पिता किंवा केवळ पाण्यावर, काही जण फलाहार तर काही फराळ करून करतात. आपल्या इच्छाशक्तीनुसार आणि शारीरिक क्षमतेनुसारच व्रत कसे करायचे ते ठरवायचे. दुसऱ्यांचा हेवा करून व्रत करू नका.
जर तुम्ही फराळ करून व्रत करत असाल तर साध्या मिठाऐवजी सैंधव मिठाचा प्रयोग करावा. उपवासाच्या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन करावे. शरीर आणि मनाची शुद्धता राखून ठेवावी म्हणून स्त्री पुरुष दोघांनी ब्रह्मचर्याचे पालन करावे. उपवासाच्या दिवशी कोणाशीही भांडण तंटा करू नये किंवा कोणाचीही निंदा करू नये. खोटे बोलून दुसऱ्याचे मन दुखावू नये. आपले आचरण केवळ सात्विक ठेवावे. शिवपुराणात महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री जागरण करण्याला अतिशय महत्त्व सांगितले आहे. काही ठिकाणी रात्री जागरण करून भगवान शिवांची पूजा, मंत्रजप केला जातो. यामुळे व्रताचे फळ दुप्पट मिळते अशी मान्यता आहे. ते केवळ आपल्या श्रद्धेवर अवलंबून असते. आंघोळ करून स्वच्छ कपडे घाला. शक्य असल्यास तुम्ही पांढऱ्या रंगाचे कपडे आवर्जून घाला. बेलपत्र वाहताना नेहमी पालथे अर्पण करावे. घरात किंवा मंदिरात शिवलिंगाला पाणी किंवा कच्चे दूध अर्पण करून अभिषेक करा. शक्य असल्यास तूप, दही आणि मध देखील तुम्ही अर्पण करू शकता. बेलपान हे सोमवारी कधीही तोडू नये व बेलपान अगोदर तोडलेले कधीही शिळे होत नाही, ते आपण धुवून वाहू शकतो. त्यानंतर धोत्र्याची फुलं, फळं, पांढरी मुकुट फुले आणि बेलपत्र या दिवशी महादेवांना अर्पण करा. तसेच या दिवशी आवर्जून कवट खावे. तसेच धोत्रा, जास्वंद, मोगरा, कमळ, अपराजिता, शमी, मोहरीची पिवळी फुले, रुईची पांढरी फुले ही फुले आपण शिवपिंडीला वाहू शकता. पांढरी फुले त्यातल्या त्यात धोत्र्याचं फूल असेल तर महादेवांना ते अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे तुम्हाला धोत्र्याचं फूल किंवा फळ जर मिळालं तर आवर्जून तुम्हाला शिवपूजेमध्ये याचा समावेश करायचा आहे. पूजा करत असताना डोक्यावर ओढणी किंवा पदर घ्यावा. तसेच काळ्या रंगाचे कपडे चुकूनही घालू नयेत. शिवलिंगाला सिंदूर, कुंकुम अर्पण करू नये. शिवलिंगाला नारळ पाणी अर्पण करू नये. तसेच केतकीची फुलं, चाफ्याची फुलं ही शापित फुलं टाळावीत. बेलाचे पान तुटलेले, दोन पानं असलेले अर्पण करू नयेत. महाशिवरात्रीच्या पूजेमध्ये तुळस, हळद, शंख, नारळ, केवड्याचे फूल, केतकीचे फूल, निशिगंधाची फुलं, नारळ पाणी, तुळशीची पाने इत्यादीचा वापर करू नये. हे शिवपूजेमध्ये निषिद्ध मानले जाते. पण काही विशिष्ट वस्तू जसं की ऊसाचा रस महादेवांच्या पिंडीवरती अर्पण केल्याने कर्जमुक्ती होऊ शकते. त्याचबरोबर महादेवांना तुम्ही अख्खे अखंड तांदूळ, ज्याला आपण अक्षदा म्हणतो, ते देखील जर मंदिरात जाऊन अकरा मुठी अर्पण करता आलं तर ते देखील तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी आवर्जून करायचं आहे. असं केल्याने तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात.
महाशिवरात्रीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकून आंघोळ केल्याने आपल्या आयुष्यातील पितृदोष व कालसर्प दोष निघून जातो. यामुळे काळे तीळ मिक्स करून आंघोळ करावी आणि गंगाजल देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकावं. त्यानंतर महादेवाच्या पिंडीवरती अभिषेक करताना मग तो कशाचाही असो, दूध, दही, पाणी, पंचामृत किंवा इतर कशाचाही, त्यावेळेस वेगळा तांब्या किंवा भांडं वापरावं. शंखाचा वापर करून अभिषेक करू नये. महादेवांच्या पूजेमध्ये शंख चालत नाही. शंखानी आपण बाळकृष्णांना किंवा महालक्ष्मीच्या मूर्तीवरती अभिषेक करतो, पण श्री गणेश असतील किंवा महादेव असतील यांच्या पूजेमध्ये शंखाने अभिषेक करू नये. महादेवाच्या पिंडीवरती जेव्हा आपण दूध दह्याचा अभिषेक करतो त्यावेळेस तांब्याचा तांब्या किंवा भांडं अजिबात वापरायचं नाही, कारण तांब्याच्या भांड्यात ठेवलेले हे पदार्थ खराब होतात आणि हे विष समान पदार्थ महादेवाच्या पिंडीवर वाहणे योग्य नाही. केवळ जल अर्पण करत असाल तर तांब्याचा तांब्या चालतो, पण इतर वस्तू अर्पण करण्यासाठी तुम्ही स्टीलच्या वस्तूंचा वापर करू शकता किंवा तुमच्या घरामध्ये जर चांदीची भांडी असतील तर चांदीच्या भांड्यामध्ये देखील या सर्व वस्तू ठेवून तुम्ही त्यावरती अभिषेक करू शकता. महादेवांची जेव्हा आपण पार्वती, गणेश, कार्तिकेय यांच्यासोबत पूजा करतो त्यावेळेस कुंकू लावण्यास चालते. फक्त महादेवांची एकट्यांची पूजा करत असतो त्यावेळेस कुंकू लावू नये. त्याऐवजी चंदन आणि भस्म तुम्ही लावायचं आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी आपण महादेवांना ज्याही खाण्याच्या गोष्टी वाहिल्या असतील त्या गोष्टी दुसऱ्या दिवशी व्रताचे पारण सोडताना खायच्या नाहीत. यामुळे आपल्याला वेगवेगळे दोष लागू शकतात असे म्हटले जाते. महादेवाच्या पिंडीवरती बेलाची पानं अर्पण करताना ती विषम संख्येमध्ये अर्पण करावीत, म्हणजेच एक, तीन, पाच अशा पद्धतीने. महाशिवरात्रीच्या दिवशी मासिक पाळी, सुतक असेल तर पूजा करायची नाही. दुसऱ्यांकडून कथा ऐकण्यास चालते. गर्भवती स्त्रियांनी जर त्यांची इच्छा असेल तर हे व्रत करू शकतात. फक्त आपल्या आहारावर योग्य लक्ष ठेवून बाळाला नुकसान होणार नाही अशी काळजी घेऊन व्रत करावे. पण गरोदर आणि स्तनपान करणाऱ्या स्त्रियांनी शक्य असेल तरच उपवास करावा, नाही तर केवळ भगवान शंकरांची पूजाविधी आणि मंत्रजप केला तरीही चालेल. त्यानंतर महादेवाच्या पिंडीवरती बेल अर्पण करताना ते बेलपान तीन दलाचे असले पाहिजे. दोन किंवा तीन द एक दलाचं पान अर्पण करू नये, म्हणजेच तीन पाकळ्या असलेलं पान. बेलाच्या झाडाला नमस्कार करावा, मग पान तोडावेत. बेलपान जळालेलं, तुटलेलं, चिरलेलं महादेवाच्या पिंडीवर अजिबात अर्पण करू नये. शिवलिंगावर हळूहळू जल अर्पण करावे. खूप जलद गतीने जल अर्पण करू नये. जल अर्पण करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. स्त्रियांनी नमः शिवाय या मंत्राचा जप करावा व पुरुषांनी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा असं शिवमहापुराणात सांगितलं आहे.
महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी पारण सोडताना आधी आपल्या घरातील देवांना नैवेद्य अर्पण करावा, त्यानंतरच उपवासाचे पारण सोडावे. महाशिवरात्रीला काही ठिकाणी भगर हा पदार्थ खाल्ला जातो, पण काही भागांमध्ये अशी मान्यता आहे की सोमवारच्या उपवासाला भगर खाऊ नये. आमच्याकडे देखील सोमवार आणि महाशिवरात्री उपवासाला भगर खाल्ली जात नाही. तुम्ही देखील महाशिवरात्रीला भगर खाऊ नका. पण तुमच्याकडे खात असतील तर तुम्ही खाऊ शकता. पण शक्यतोवर महाशिवरात्रीला भगर अर्थात वरईचे पदार्थ खाल्ले जात नाही. यामुळे तुम्हाला महाशिवरात्रीच्या व्रताची फलश्रुती मिळत नाही. त्यामुळे ज्यांना शक्य आहे त्यांनी या नियमाचं नक्की पालन करावं. त्यानंतर शक्यतोवर सोमवारी किंवा महाशिवरात्रीला स्त्रियांनी केस धुवू नयेत. धुवायचे असतीलच तर ते आधीच्या दिवशी धुवावेत. यश, समृद्धी, शांती आणि आनंद मिळवण्यासाठी भगवान शिवाला बेलपत्र, धोत्र्याचे फळ, कच्चे तांदूळ, दूध, दही, चंदन, तूप, पाणी, भांग, ऊस अर्पण करावे. या व्यतिरिक्त दुधापासून बनवलेली मिठाई, बर्फी, पेढा, खीर यासारखे पदार्थ भगवान शिवांना अर्पण केले तरी चालतात. तसेच पार्वतीला शृंगाराचे साहित्य अर्पण करा. महाशिवरात्री व्रताची पूजा चारही प्रहरात करणे अत्यंत शुभ मानले जाते. पूजेच्या प्रत्येक वेळी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. याशिवाय शक्य असल्यास उपवासाच्या काळात रुद्राभिषेकही करावा. रुद्राभिषेक कसा करावा यावरचा डिटेल व्हिडिओ मी चॅनलवरती शेअर केलेला आहे, तिथून तुम्ही तो बघू शकता. ज्या दाम्पत्यांना अनेक वर्षापासून संतती प्राप्तीची इच्छा आहे, संतान प्राप्ती होत नाहीये, अशा सर्वांनी संतान प्राप्तीची इच्छा असेल तर जोडीने श्रद्धापूर्वक भगवान शंकरांची पूजा करून उपवास केल्यास निश्चितपणे फळ मिळते आणि संतती प्राप्तीची इच्छा त्यांची पूर्ण होते. त्यानंतर शिवरात्रीची पूजा रात्री एकदा किंवा चार प्रहर म्हणजेच चार वेळा देखील करता येते, ते आपल्या इच्छेनुसार करावे. त्यानंतर पूजा करून दिवा आणि धूप लावावा. या पूजेदरम्यान भाविकांनी कधीही कुंकूचा तिलक लावू नये, त्याऐवजी चंदनाच्या तिलकाला प्राधान्य द्यावे. उपवास हा श्रद्धेसाठी केला जातो, त्यामुळे शरीराला अतिरिक्त त्रास देऊन उपवास करू नका. जे तुम्हाला शक्य होईल आणि जमेल त्यानुसार उपवास करा. पूजेमध्ये शेंदूर आणि हळद लावणे टाळावे. महादेवांच्या पूजेमध्ये हळद आणि शेंदूर हे वर्ज्य आहे. त्याऐवजी तुम्ही महादेवांना भस्म, चंदन अर्पण करायचं आहे. तर महाशिवरात्रीला पाळावयाच्या नियमांबद्दलची माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. या सर्व नियमांचं पालन करून तुम्हाला महाशिवरात्रीचं व्रत करायचं आहे. झालेली सेवा मी महादेवांच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.